टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हा भैया, मी इथं यवतवरून बोलतोय भैया.
कोण बोलतोय?
सचिन सुंटे बोलतोय भैया.
कोण?
सचिन सुंटे.
सचिन सुमडे.
सुंटे सुंटे भैया.
सुंडे.
हा भैया.
बर.
आम्ही 2 वर्षाखाली रांजणगावला कामाला होतो भैया.
बर.
त्यावेळेस सागर सावंत म्हणून व्यक्ती होता तिथं.
बर.
आम्हाला कामाला लावलं आणि पेमेंटच नाही दिलं आमचं.
तुम्हाला कामाला लावला आणि पेमेंट नाही दिला.
हा, आणि फी म्हणून कामाला लावण्यासाठी 2-2 हजार रुपये घेतला अगोदर. हॅलो.
बर.
हा मग ते.
एक मिनिट, एक मिनिट फोन, एक मिनिट फोन चालू थांबा. ए अक्षय, सचिन भाई बोलतोय. काय करतोय, काय झालं घरात विषय? जा तू, आईचा फोन का उचलत नाही? आई घरात रडत रडत बसले. जा ते पटकन जा घरी, आई रडत बसले तिथे. घरी पहिले जा लवकर, घरी जाऊन मला फोन कर. हॅलो.
हा हॅलो भैया.
हा बोला.
मग त्यांनी आमच्याकडनं 2-2 हजार रुपये फी कामाला लावण्यासाठी अगोदर ती घेतले.
बर.
नंतर एक महिना झाल्यावर पेमेंट नाही दिला, तसंच लावून दिलं आम्हाला गावाकडे.
बर.
मग आमचे टोटल 7 जण होतो भैया. आमचे सगळ्यांचे मिळून 45,000 रुपये झाले.
बर.
मग त्यांनी ते पेमेंट देतच नाही म्हणता भैया.
कधीचे विषय आहे?
हे 2 वर्षा पलीकडचे भैया.
2 वर्षा पलीकडचा विषय.
हा भैया.
बर.
मग तुमच्याबद्दल आज मला विकास दादांनी सांगितलं, ते यवतमध्ये आहे तर.
बर.
मग त्यांनी तुमचा नंबर दिला, मग तुम्हाला फोन केला भैया.
बर बर.
हा भैया.
2 वर्षामागची गोष्ट आहे.
हो भैया, 2 वर्ष.
सचिन सुंडे का तुझं नाव?
हा भैया, सचिन सुंटे.
कुठलं प्रॉपर तू?
प्रॉपर मी मंद्रुपचा आहे, सोलापूर जिल्ह्यामधला.
मंद्रुप तालुका.
हा, नाही नाही, सोलापूर.
सोलापूरमध्येच येतो ना मंद्रुप?
हा भैया.
हा राईट राईट, सोलापूर तालुक्यामध्ये येतो ना?
हो हो.
बर.
मग त्याचा आता मोबाईल पण बंद लागतोय, फोन करतो आम्ही त्याला तर.
किती जणांची पेमेंट आहे? एकट्याची दुसऱ्याची आणखी?
7 जणांचे भैया.
किती पेमेंट?
45,000 आहे भैया.
एक एक जणाची किती?
7 जणांचे आहेत, 7 जण.
किती किती पेमेंट एक एक जणाची?
8-8, 9-9 हजार रुपये आहेत भैया.
मग काम करून का बरं पैसे सोडून दिलो तिथं?
हो, त्यांनी पैसे पेमेंट दिला नाही. एका पोराला मारला पण त्यांनी. आमच्या म्हणजे आमच्यासोबत नाही, दुसरा मुलगा होता. पेमेंट मागितल्यावरती मारले त्यांनी.
का बरं मारलं?
पेमेंट देत नाही म्हणून.
पेमेंट देत नाही म्हणून.
हो भैया.
ते काय करतो समोरचं व्यक्ती?
त्यांनी कामाला बोलवतं गावाकडनं पोरासांना, म्हणजे असं कॉन्ट्रॅक्टर आहे वाटतं बहुतेक.
बर.
हां, सागर सावंत म्हणून नाव आहे त्याचं.
सागर सावंत कुठला आहे प्रॉपर तो?
रांजणगाव, रांजणगावचा.
रांजणगाव MIDC का रांजणगाव?
हो हो, रांजणगाव MIDC.
अच्छा, तिथलं आहे का?
हो भैया, हो.
लोकांना असं खेडेगावातल्या पोरांना बोलून घेतो, काम करून घेतो आणि पेमेंट देत नाही.
हा, पेमेंट देत नाही भैया.
कॉन्ट्रॅक्टर आहे तो?
हा, कॉन्ट्रॅक्टर आहे.
काय ते एजन्सी नाव कॉन्ट्रॅक्टर तुझं?
कॉन्टॅक्टचं नाव माहीत नाही, त्याचं नाव आहे सागर सावंत.
बरं, त्याचं कॉन्ट्रॅक्टचं नाव वगैरे असतात ना काहीतरी एजन्सी वगैरे?
ते विचारून घेतो भैया, तिथं कोण आहे तो मित्र तिथं.
म्हणजे नंतर ना हे रेकॉर्डिंग ऐकलं तर पोरं तसल्या फ्रॉड गोष्टी किंवा तसल्या फ्रॉड माणसाचे केस आहे कोणी जाऊन येते.
बरं बरं, मी कॉन्ट्रॅक्टचं नाव विचारून तुम्हाला फोन करतो भैया.
काय हरकत नाही, ऐकून घे माझं, मी काय बोलतो पहिले.
हो हो.
2 वर्षाची गोष्ट मित्र आजपर्यंत कसं काय का बसला तू?
नाही, मध्ये एकदा विचारलो आम्ही, त्यांनी फोन लागत होता त्याचा, येतच नाही म्हणणार त्यांनी. मग आज मला विकास दादांनी सांगितलं की तुम्हाला फोन करा म्हणून. हो.
कुठले विकास होता?
इथं यवतला राहतात त्यांनी.
यवतला राहतात का?
हो हो.
बर
हो
बर बर, काय हरकत नाही.
हो.
दुसरी एक गोष्ट,
हो
तुला कोणाकडून तर काय तर मदत भेटण्यासाठी कॉन्टॅक्ट भेटला, बरोबर?
हो हो भैया.
आता काय करतो तू?
आता सध्याला मी गावाकडंच आहे भैया, कामाला तिकडं.
इकडे मंद्रुपला.
हो हो.
शिक्षण काय झालंय?
हा, तिथंच कामाला आहे गावात.
शिक्षण काय झालं तुझं? शिक्षण
शिक्षण 10वी झालं भैया.
शिक्षण दहावी सोडला?
हा, 10वी नंतर सोडलं.
सोडला का?
हो हो भैया.
का बरं सोडला?
कामासाठीच भैया.
कामासाठी सोडला.
हो हो.
बरं
हो
बरं बरं.
हो.
आता
ते कॉन्ट्रॅक्टरचं नाव विचारून घेऊ का भैया मी?
हां
ते कॉन्ट्रॅक्टरचं नाव विचारून घेऊ का मी?
ठीक आहे, राहू दे, ऐकून घे.
हो.
मी काय म्हणतोय, तुझं नाव काय म्हणलं?
हो भैया.
सावंत,
सागर सावंत.
सागर सावंत का?
हो हो.
सागर सावंत.
हो.
7 जणांचे पेमेंट. 7 जणांचं नाव सांग.
माझं सचिन सुंटे, अजून एक प्रिन्स देशमुख आहे, अजून हसापुरेचे आहेत 5 जण. हसापुरे म्हणून आडनाव आहे त्यांचं, नाव तेवढं मला माहीत नाही. आम्ही 7 जण होतो टोटल.
दुसऱ्या पोरांचं नाव माहीत नाही.
नाही, दोघांचं माहिती आहे मला फक्त.
बरं, म्हणजे तिकडे कामाला आला असताना सगळ्यांचे परिचय झाला.
हो हो हो.
बरं.
हो.
तुम्ही काम करून राहत होतो कुठे, खात होतो कुठे?
त्यांचं रूम होते त्यांचेच. मग नाईटला रात्री 8ला कामाला घेऊन जाणार आणि सकाळी 8ला येत होतो.
काम
12 तास काम होतं. स्टेरिऑन कंपनीमध्ये होतो कामाला.
काय काम मग?
स्टेरिऑन कंपनीमध्ये.
काम काय करता?
ते फ्रीजच्या मागचे पत्रा तयार होत होते.
हां,
फ्रीजच्या पाठीमागचं पत्रा तयार करायला होतं.
सगळं झोपणारच गाडीमध्ये आला.
हो. हॅलो.
हॅलो,
हां भैया बोला की. हॅलो.
मला झोप यायला ना तसं करतो. हॅलो,
हां भैया बोला की.
बोल ना, बोल ऐकतो मी.
ते फ्रीजच्या पाठीमागचं पत्रा तयार करायला होतो आम्ही तिथं.
तिच्या मागचा पत्रा तयार करायला लावत होतो का?
हो हो हो.
बर.
हो, तेच त्यांनी देतच नाही म्हणतात पेमेंट.
मी देतच नाही म्हणते का पेमेंट आता?
हो, देत नाही म्हणतात त्यांनी.
का बरं, कशामुळे देत नाही म्हणते?
काय माहिती दादा, सांगत नाहीत त्यांनी.
गोडीत पेमेंट काढून घ्यायचं ना आपलं.
नाही, गोडीत नाही त्यांनी पेमेंट. मग अजून भरपूर पोरं आहेत त्यांचे म्हणजे रूमवरती. मग एक पोराने पेमेंट मागितलं माझ्या दमदाटी करून, मग त्याला मारून पाठवले त्यांनी गावाकडं.
हां,
कोल्हापूर विभागातलं पोरगं होतं ते.
बर.
हो.
तुम्ही एवढे पोर असता तुम्ही पण ठोकायचं त्याला.
नाही नाही, त्यांचे माणसं भरपूर आहेत तिथं दादा.
बर. कुठल्या माणसं त्यांचे?
तिथं रांजणगावच्याच आहेत.
जास्त गोरगरीब लोकांना येड्यात काढायचं,
हो, असंच करतात त्यांनी.
फक्त खेळवायचं काम नुसतं, काम करून घ्यायचं, पैसे त्यांनी लुटायचं.
अगोदर बोल. हो, पैसे देत नाहीत आणि आमच्याकडून 2-2 हजार घेतात गेल्यावर पहिला फॉर्मला लागतंय म्हणून.
बर.
हो.
माझा त्याचा नंबर चालू आहे का नाही?
नाही, मोबाईल नंबर बंद येत आहे. मध्ये चालू होतं, आता बंद आहे सध्याला.
नंबर बंद येतो का?
हो, बंद येत आहे.
मग आता कॉन्टॅक्ट कसं कर म्हणतोस त्याला?
मी तिथं कोण मित्र आहे का बघून तिथून फोन करून तुम्हाला बोलतो मी.
कॉन्टॅक्ट नंबर पण नाही म्हणतोस, असं कुठं असते का रे मित्रा?
बरोबर आहे भैया, पण त्याचा मोबाईल आता बंद येतो. त्याचा एकच नंबर होता त्याच्याकडं.
हो.
हो.
बर,
तेच भैया मग.
चालते, काय हरकत नाही. काय कर, ऐकून घे.
हो भैया.
तुमचे 7 जणांचे पेमेंट आहे, बरोबर?
हो हो हो.
हां, सावंत नाव व्यक्ती का तो कॉन्ट्रॅक्टर?
हो.
बर.
दोघाचं आहे माझ्याकडे, दोघाचं.
कुठल्या दोघांचं?
माझं एक त्याचं आहे, अजून एक होता त्यांनी माझ्यासोबत, त्याचं एक आहे आणि 5 जण होते रूममध्ये आमच्या.
तेच केले बाबा, 7 जणांचे पेमेंट आहे असं.
हो हो, बरोबर.
ठीक आहे, 7 जणांचे पेमेंट का?
हो हो.
ठीक आहे, बोलतो मी. ते समोरचे व्यक्ती कोण आहे ते, त्याचा नंबर काढ,
हो.
नंबर काढ आणि मला पाठव, मी बोलतो. नाही तर मला फोन कर, बोलू त्याला.
हो ठीक आहे भैया, चालतंय.
ते पेमेंट कसं देत नाही, काय देत नाही बघू, बोलतो. हां.
हो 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 भैया हो.
गोरगरीब मुलांना जर असा अन्याय करत असेल ना, त्याला चांगला धडा धडा शिकू टायगर ग्रुपच्या माध्यमातून.
हो. हो हो भैया हो.
ऐकलं का?
हो भैया हो.
जे बोललो तुझे सगळे टोटली गोष्टी सगळे खरे आहेत का?
हां भैया, हां हां चालतंय.
जे तू गोष्ट बोलला सगळी तुझी गोष्टी खरी आहे का?
हो भैया, खरं आहे खरं आहे.
सगळे खरे आहे का?
हो खरं आहे.
चालतं, ठीक आहे, काय हरकत नाही.
हो.
काय करा, त्याचा नंबर नंबर पाठव मला काढून.
हो.
हा.
हो.
कसं त्यानं पेमेंट देत नाही बघतो मी. हां.
हो भैया, ठीक आहे, चालतंय.
ठीक आहे.
हो हो भैया हो.
आणि रांजणगावचा का तो?
नाही, मी इकडं सोलापूरचा आहे, त्यांनी रांजणगावचा आहे.
हो हो, ते रांजणगावचं का म्हणलं ते.
हो हो भैया हो.
तो तो म्हणलं.
मी इथं सोलापूरचा आहे भैया.
तू नाही रे, तो तो.
हां, त्यांनी रांजणगावचा आहे, रांजणगावचा.
हां, ठीक आहे, चालतं, काय हरकत नाही. पाठवा नंबर, बघतो मी.
हो भैया, ठीक आहे.